नमस्कार, मी शिल्पा. माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी मजेत आहे. आशा करते की तुम्ही सुद्धा मजेत असाल. आज आपण जाणून घेणार आहोत N P T E L बद्दल. N P T E L हे काय आहे? N P T E L हे National Programme on Technology Enhanced Learning आहे. ही I I tease आणि I I S C यांनी तयार केलेला प्रोग्राम आहे. यामध्ये विविध विषयावर जसे विविध विषयावर विविध कोर्सेस आपल्याला उपलब्ध होतात, जसे की इंजिनिअरिंग, सायन्स, मॅनेजमेंट आणि ह्युमॅनिटी असे अशा विविध विषयांवर आपल्याला फ्रीमध्ये कोर्सेस अवेलेबल आहे. म्हणजे तिथे आपल्याला कोर्स करायला कुठलाही पैसा द्यायचा नाही आहे. आणि त्याचबरोबर आपल्या लँग्वेजमध्ये सुद्धा तिथे कोर्सेस अवेलेबल आहे. म्हणजे मराठी, हिंदी, बेंगॉली अशा कुठल्याही लँग्वेजेसमध्ये आपल्याला कोर्सेस तिथे अवेलेबल आहे. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्याला जर सर्टिफिकेट हवा असला असेल तर त्यासाठी आपल्याला सर्टिफिकेट हवा असल्यास जर त्याचबरोबर जर आपल्याला सर्टिफिकेट हवा असेल तर त्यासाठी आपल्याला एक्झाम द्यावी लागते आणि त्या एक्झामसाठी आपल्याला काही नॉमिनल फीस भरावी लागते आणि तीसुद्धा खूप कमी आहे. म्हणजे वन थाउजंड मी बघितलेली आहे की वन थाउजंडपर्यंत ती फीज असते आणि ती भरली आणि एक्झाम दिली तर आपल्याला त्या केलेल्या कोर्सचा आपल्याला सर्टिफिकेटसुद्धा मिळतो. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही स्टुडंट असाल तर हे कोर्सेस केल्यानंतर जो तुम्हाला सर्टिफिकेट मिळतो तो तुमच्या जॉब इंटरव्ह्यूमध्ये किंवा इंडस्ट्रीयल इंटरव्ह्यूमध्ये अतिशय महत्त्वाचा ठरतो. याला खूप व्हॅल्यू व्हॅल्यू आहे. त्यामुळे मी सर्व स्टुड जर तुम्ही स्टुडंट असाल तर नक्कीच मी सांगते की तुम्ही नक्कीच हा कोर्स जॉईन करा. आणि त्यानंतर जर जर स्टुडंट नसाल, टीचर असाल, असिस्टंट प्रोफेसर किंवा एज्युकेशन फील्डमध्ये कुठेही असाल तर नक्कीच हे कोर्सेस जॉईन करा. अतिशय उपयुक्त आहे आणि कोर्सेस हे फ्रीमध्ये अवेलेबल आहे. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास हे मॉक आहे, म्हणजेच massive open massive open online course आहे. आणि परत एकदा तेच सांगते तुम्हाला की हे कोर्स फ्रीमध्ये होतात आणि आपल्याला याचा सर्टिफिकेटसुद्धा उपलब्ध होतो. तर आता आपण जाणून घेऊया की आपल्याला यात रजिस्ट्रेशन कसे कशा पद्धतीने करता येते. तर चला, त्यासाठी आपण जाऊया माझ्या मोबाईल स्क्रीनवर.
चला क्रोमवर जाऊया. क्रोमवर जाऊन आपल्याला टाईप करायचं आहे N P T L स्वयं. इथे मी टाईप करणार आहे N P T L स्वयं. हे बघा, तुम्हाला दिसते N P T L online courses. त्याला आपण ओपन करून घेऊया. फर्स्ट टाईम असेल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल.
इथे वरती रजिस्ट्रेशन आणि साइन इनचा टॅब दिसते आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. ब्ल्यू टॅब वरती दिसतोय, तुम्ही बघू शकता स्वयंच्या बिलकुल बाजूला. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला या पद्धतीने रजिस्ट्रेशन येईल. तुमच्या मेल I डीने तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करायचं आहे. माझं ऑलरेडी रस रजिस्टर्ड आहे, तर यामुळे अशा पद्धतीने इंटरफेस ओपन होईल. तुम्ही सर्व छा छान हा पूर्ण इंटरफेस नीट खाली स्क्रोल डाऊन करून बघून घ्याल, म्हणजे तुम्हाला तिथे कुठले कुठले कोर्सेस आहे सर्व माहिती उपलब्ध होऊन जाईल. इथे तुम्हाला जे कोर्सेस इथे उपलब्ध आहेत ते दिसतात. त्यानंतर वरती थ्री लाईनवर जेव्हा तुम्ही क्लिक कराल तिथे तुम्हाला ऑल कोर्सेस हा ऑप्शन दिसेल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे असणारे सगळे कोर्सेस दिसून येणार. खाली इथे सुद्धा एक फॉर्म आहे जिथे आपल्याला भरायचा आहे की कुठले कुठल्या कॅटेगरीमधला आपल्याला कोर्स हवा आहे, किती क्रेडिट्सचा हवा आहे, हे डिटेल्स टाकून सुद्धा आपण कोर्स सर्च करू शकतो. तर ही डिटेल्ससुद्धा तुम्ही नीट वाचून भरून घ्यायची आहे. खाली तुम्ही स्क्रोल डाऊन कराल तर तुम्हाला इथे विविध कोर्सेस दिसत आहे. जर आपल्या सब्जेक्टशी रिलेटेड वाटली किंवा तुमच्या इच्छा आहे की ही कोर्स जॉईन करायचा तर तुम्ही सरळ तिथे क्लिक करून जॉईन करू शकता. इथे मी कोर्स कॅटेगरीजमध्ये टाकणार आहे ह्युमॅनिटीज. वरती तुम्हाला ब्ल्यू टॅबमध्ये दिसणार दिसते आहे इथे व्हाईट, तिथे आपण टाकणार आपल्याला कुठला कोर्स पाहिजे आहे. तर मी तिथे ह्युमॅनिटी टाकणार. ह्युमॅनिटीशी रिलेटेड जे काही कोर्सेस आहेत ते तुम्हाला इथे दाखवेल. तर मी इथे बघते आहे इंडियन नॉलेज सिस्टीम, आपल्याला तो सब्जेक्ट आहे इंडियन नॉलेज सिस्टीम, तर मी तो को कोर्स जॉईन करायचा करणार. तुम्हाला जो कोर्स जॉईन करायचा आहे तो तुम्ही इथून सर्च करून घ्याल. आता आपण त्या कोर्सवर टॅप करूया. त्यानंतर अशा प्रकारेचा इंटरफेस ओपन होईल. हा कोर्स कशा प्रकारचा आहे हे इथे दाखवत आहे. पूर्ण डिटेल्स आपल्याला वाचून घ्यायची आहे, त्यानंतरच जॉईन बटन प्रेस करायची आहे. या कोर्स हा कोर्स कधीपासून सुरू होणार आहे आणि कधी एंड होणार आहे याची डिटेल्स तुम्हाला ही खाली दिसेल. त्याचबरोबर या कोर्सची एक्झाम जर तुम्हाला द्यायची असेल तर त्या एक्झामची डेटसुद्धा इथे दिलेली असणार आहे. तर ते सगळं नीट वाचून मग नंतर कोर्सला अप्लाय करा. जॉईन बटनवर टिक करा. मी जॉईन केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीने प्रोफाईल भरून घ्यावं लागेल. तुमचं नाव, तुमचा बर्थ डेट, ऑल डिटेल्स आपल्याला इथे भरावी लागेल. ती आपण नीट भरून घ्यायची आहे जो कोर्स आपल्याला करायचा आहे त्या त्यासाठी. त्यानंतर तिथे सर्वात खाली तुम्हाला सेव्ह बटन दिसेल, तिथे सेव्ह बटनला टॅप करून
आपण बघितलं आहे की आपल्याला यामध्ये रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करता येते. रजिस्ट्रेशन करण्याची प्रोसेससुद्धा अतिशय सोपी आहे, मी ते तुम्हाला सांगितलेली आहे.
तुम्ही नक्कीच रजिस्ट्रेशन करा. तर मी तुम्हाला एकदा परत एकदा सांगते की या कोर्सचं बेनिफिट काय आहे. एक तर आपा आपल्याला I I टीज कडून शिकायला मिळतात नवीन नवीन वेगवेगळ्या गोष्टी या आपल्याला I I टीज कडून शिकायला मिळणार आहे. सेकंड म्हणजे हा कोर्स फ्रीमध्ये होतो, त्यासाठी आपल्याला कुठलेही पैसे मोजावे लागणार नाही. इतर ठिकाणी आपल्याला सात सात आठ आठ दहा दहा हजार रुपये खर्च करावे लागतात. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला सर्टिफिकेट हवा असल्यास तुम्हाला हंड्रेड रुप वन थाउजंडच्या जवळपास फीज भरून एक्झाम द्यावी लागते आणि जर ती एक्झाम आपण क्वालिफाईड करू तर त्यानंतर तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळणार आणि ते सर्टिफिकेट तुमच्या जॉब इंटरव्ह्यूसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच या कोर्सला जॉईन करा किंवा एकदा व्हिजिट तरी करा वेबसाईटवर. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि आशा करते की तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असा असाल, त्यासाठी धन्यवाद.